लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
डोळे असूनही आजच्या जमान्यात काहींना दिसत नाही. मात्र ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल यांनी ज्यांना दृष्टी नाही त्यांना जग दाखवण्याचं काम गेली अनेक वर्षांपासून सुरू केलंय. त्यांचा राजमाता जिजाऊ पुरस्कारानं सन्मान होत असून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं हा पुरस्कार मिळणं यासाठी भाग्य लागतं, असं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनं श्रीरामपूर येथे दृष्टीहीन मुलामुलींसाठी अंधशाळा सुरू केलेले अध्यक्ष ॲडव्होकेट भागचंद चुडीवाल यांना जिजामाता पुरस्कार नामदार दानवे यांच्या हस्ते दिला गेला. यावेळी ते बोलत होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सत्यजित तांबे होते. जिजामाता मंडळानं गेली अनेक वर्षांपासून संस्थापक अध्यक्ष संजय छल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक, सांस्कृतिक आणि विधायक उपक्रम राबवून नावलौकिक मिळवलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आजच्या तरुणांनी आचरणात आणणं काळाची गरज आहे, असंही दानवे यांनी म्हटलंय. अंधशाळेच्या माध्यमातून आपला वकिली व्यवसाय सांभाळून उत्कृष्ट कामगिरी करणारे ज्येष्ठ वकील भागचंद चुडीवाल यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार दिला ही गौरवास्पद बाब आहे, असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
तुम्ही नावाला ज्येष्ठ नागरिक आहे, तुमच्यातली ऊर्जा पाहिल्यावर आमच्यासारख्या तरुणाला देखील थोडंसं हे होतं की बाबा आपण काहीतरी कुठं कमी पडतोय की काय. इतकी ऊर्जावान सगळे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत. खरं तर ही जी ऊर्जा आहे या ऊर्जेचा वापर चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे म्हणून स्वर्गीय जयंतराव ससाणेंनी संजय छल्लारेंना सांगितलं इथं आपण ज्येष्ठ नागरिक भवन करूया आणि ते आपण पाहतो की इथं ज्येष्ठ नागरिक भवन देखील आपण केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचा खूप मोठा योगदान समाजाच्या विकासामध्ये कायम राहत असतं, कारण शेवटी मार्गदर्शन करणाऱ्याची फार गरज असते. आणि आपल्याला माहिती आहे की आजच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की कोणाचं मार्गदर्शन घ्यावं हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे.
गेली 12 वर्षांपासून राजमाता जिजामाता पुरस्कार प्रदान करण्यात येत असून यापूर्वी मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे स्वर्गीय जनकभाई अशर आणि श्रीरामपूर येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कुमार चोथानी यांना पुरस्कार दिले गेलेत. ॲडव्होकेट चुडीवाल हे तिसरे पुरस्कारार्थी असल्याचं यावेळी छल्लारे यांनी सांगितलं. सुरुवातीला अंधशाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केलं, तर सन्मानपत्राचं वाचन मंजुषा गलांडे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदक संतोष मते यांनी करून सर्वांचे आभार सुधीर वायखिंडे यांनी मानले.
आपण बघतो बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये, पण ती शाळा ज्या प्रकारे भाऊसाहेब आपण चालवली, कुणाला काय वाटतं मला माहिती नाही, पण माझ्या बुद्धीला जे पटतं ते मी कधी पण केल्याशिवाय राहत नाही. आमच्या सगळ्या मित्रमंडळाचा विषय झाला का हे तिसरा पुरस्कार गेले 2-3 महिन्यापासून आमच्या डोक्यात होतं का हा पुरस्कार चुडीवाल भाऊसाहेब यांना दिला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं जनक भैया सर यांना ज्यावेळेस दिला त्यांच्याकडून मला काही मिळवायचं नव्हतं. त्याच्यानंतर डॉक्टर चोथानींना दिला, त्यांच्याकडून मला काही मिळवायचं नव्हतं. आणि आज भाऊसाहेबांना जो हा पुरस्कार देत आहे, या सगळ्या पुरस्कारामध्ये अभिमानाची बाब आहे का भाऊसाहेब दृष्टीवाल्याला सगळे मदत करतात, पण ज्याला आईबाप सुद्धा, ज्यांनी आईबापाचा चेहरा बघितलेला नसतो, ज्यांनी जन्म घातला ते परमेश्वर सुद्धा ज्याला कसा आहे तो माहीत नसतो, अशा परमेश्वर रूपी बालकांचं आपण अंधशाळेच्या माध्यमातून काम करतात. आणि ह्या कामाचं हे आपलाच मोठेपणा नाही तर हा आमच्या स्वतःचा मोठेपणा आहे का आमच्या गावामध्ये एक आपल्यासारखा माणूस का जो खरी समाजसेवा करतो असा माणूस हे आमच्या गावात जन्म घेतला, हे आमचं भाग्य आहे. चुडीवाल परिवाराबद्दल आपल्याला सांगायची गरज नाही. चुडीवाल परिवार हा श्रीरामपूर शहरामध्ये परिचित परिवार आहे, पण तरीसुद्धा आपण ह्या माध्यमातून आम्ही पुरस्कार दिला म्हणजे भाऊसाहेब आपल्या प्रतिष्ठेत काही फरक पडेल अशातला भाग नाही.
आपल्या पुढे एक समस्या मांडतो की जशी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि डायरेक्ट त्या महिलेच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, तसंच माझं आपल्याला म्हणणं आहे की जे 100% अंध आहेत, टोटल ब्लाइंड, त्यांच्यासाठी सुद्धा अशी योजना राबवण्यात यावी असा प्रश्न आपण खरं म्हणजे उपस्थित करावा असं मला वाटतं. इतकंच नव्हे तर दिव्यांगांच्या जवळजवळ 200 जागा रिकाम्या आहेत जे मान्यताप्राप्त कॉलेजेसमध्ये, त्या जागासुद्धा भरल्या गेल्या पाहिजे. आमच्या अंध व्यक्तींनासुद्धा जर त्या जागा मिळाल्या, कारण आमच्या अंध व्यक्तीसुद्धा अगदी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, B.Ed आहेत, खूप झालेले आहेत. आणि माझ्या संस्थेतून तर जवळजवळ दानवे साहेब जवळजवळ 400 ते 500 आमच्या अंध व्यक्ती त्यांचं खऱ्या अर्थानं पुनर्वसन झालं आहे. कोणी रेल्वेत आहे, कोणी बँकांमधून आहेत, अनेक ठिकाणी ते सर्व्हिसला लागलेत. आणि खऱ्या अर्थानं माझी संस्था शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक ह्या दृष्टीने काम करते की त्या प्रत्येकाचं पुनर्वसन या प्रत्येक क्षेत्रात झालं पाहिजे आणि त्यासाठी आपल्यासारख्यांचा आशीर्वाद अशा संस्थांना मिळाला पाहिजे. आज माझा जो सन्मान आपण केला तर खरं म्हणजे मी ह्या जिजामाता राजमाता जिजाऊ पुरस्काराबद्दल संजयजींना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना खूप धन्यवाद देतो. अतिशय मेहनत घेतली त्यांनी आणि माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला हा इतका मोठा पुरस्कार दिला. मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो.
भागचंदजी चुडीवाल सारखे जे आपल्या शहरातील मान्यवर आहे यांचा आदर्श सुद्धा समोर ठेवण्याची आवश्यकता आहे. नाही तर आज बरेच जण राजकीय क्षेत्रात येत असतात, आज आलं का उद्या मला काय मिळणार असा त्यांचा प्रश्न असतो. उद्या मला कोणती खुर्ची मिळणार, उद्या मला कोणतं पद मिळणार, उद्या मला आमदार व्हायचं का, मला खासदार व्हायचं का, काम करायचं नाही पण आधी मला पद पाहिजे, आधी मला प्रतिष्ठा पाहिजे. मला असं वाटतं कार्य केल्यानंतर त्याच्या मागे आपोआप समाज धावत येत असतो. त्याचं उदाहरण भागचंदजी चुडीवाले लक्षात ठेवा. कार्य करत राहिलं आपण तर त्याच्या मागे समाज सातत्यानं धावत येत असतो. असा एक आदर्श भागचंदजी चुडीवाले यांच्या प्रेरणेतून आपण घेण्याची आवश्यकता आहे. वाटतं मी संजय छल्लारे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की ही परंपरा चालू ठेवली पाहिजे, कारण अशा शहरामध्ये अशा पद्धतीनं पुरस्कार एक प्रतिष्ठेचे पुरस्कार असतात, कारण असे पुरस्कार ज्याला मिळतात त्याच्याकडे एक समाज वेगळ्या आशेनं एक वेगळ्या विचारानं बघत असतो. आपण संजयजी छल्लारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा मी या तरुण मंडळाचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो की अशा पद्धतीनं आपल्या शहरातील एका मान्यवराला, नुसतं मान्यवर फक्त नावाने नाही तर कार्याने मान्यवर असणाऱ्याला आपण असा पुरस्कार दिलेला आहे. आणि मला वाटतं ही जबाबदारी येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या खांद्यावर ठेवून छत्रपती शिवरायांचे विचार असेल, जिजाऊंचे विचार असेल, शिवसेना प्रमुखांचे विचार असेल, हे विचार घेऊन जाणाऱ्यांना असे पुरस्कार मिळत जावो अशा प्रकारची शुभकामना व्यक्त करत असताना आपल्यालाही जिजाऊ पुरस्कार मिळाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या हातून खूप सेवा करू, आपल्या हातून आणखी अंध जितके त्यांना जास्तीत जास्त लोकांना दृष्टी देण्याचं काम मिळो. दृष्टी वेगळ्या अर्थानं मी तुम्हाला विचारलं, दृष्टी म्हणजे काय, आपण डोळ्याचं ऑपरेशन करता का?
तर यावेळी माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी सभापती यांच्यासह व्यापारी, डॉक्टर, वकील, शिक्षक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Pandurang Kharde, C news Marathi, Shrirampur. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.